नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संस्कृत भारतीच्या जिल्हाध्यक्षपदी उद्धव पोळ यांची निवड. वारकरी संप्रदायामध्ये मागील वीस वर्षापासून कार्यरत असणारे आणि संत मोतीराम महाराज संस्थांच्या कार्यात सदैव अग्रेसर असणारे उद्धव व्यंकटराव पौळ गुरुजी फरकंडेकर यांची संस्कृत भारती परभणी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. प्रांतप्रमुख आचार्य अविनाश गोहाळ यांनी त्यांना नियुक्तीचे पत्र दिले आहे. उद्धव पोळ हे मागील वीस वर्षापासून वारकरी संप्रदायामध्ये असून संत मोतीराम महाराज संस्थांच्या कार्यात त्यांचा सहभाग हा हिरिरीने असतो. जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल उद्धव पोळ गुरुजी यांचा गांधी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विविध वारकरी संप्रदायाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. आपल्या मागण्यांसाठी सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी जळबा गायकवाड करणार उपोषण. मागील चोवीस वर्षापासून सेवा टप्प्यावर वरिष्ठ वेतन श्रेणीचा दुसरा लाभ मिळावा या कायदेशीर मागणीसाठी सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी जळबा पिराजी गायकवाड हे चोवीस जानेवारी रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. या संदर्भात त्यांनी गुरुवारी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. जळबा गायकवाड यांना समर्थन देण्यासाठी मुंबई रेल्वे, मुंबई शहर, पालघर, सांगली, उस्मानाबाद, अकोला, नांदेड, हिंगोली, लातूर येथील सेवानिवृत्त पोलीस संस्थेचे अध्यक्ष, सदस्य यावेळी उपस्थित होते. सूरज गंगाधर जाधव याचा ब्राह्मणगाव ते रेंगे फायनान्स रस्त्यावर अपघात झाला नसून तो घातपात आहे असा आरोप कुटुंबियांनी करत या संदर्भात पोलिसात तक्रार देखील दाखल केली होती. या घटनेला वीस दिवस उलटले आहेत, मात्र अद्यापपर्यंत वैद्यकीय अहवाल येण्यास विलंब होत आहे. त्यामुळं बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता ज्ञानोपासक महाविद्यालय या ठिकाणाहून लाल सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात लाल सेनेचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे आणि पीडित कुटुंबातील सदस्य राम गायकवाड यांच्यासह लाल सेनेचे उत्तम गोरे, माऊली साळवे, अविनाश मोरे, जिल्हाध्यक्ष एस डी कदम, अशोक उबाळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष राम गायकवाड आदी पदाधिकारी सहभागी होणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्रवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.